मालेगाव मालेगाव तालुक्यातील घाणेगाव कौळाने येथे अगरबत्तीच्या कारखान्याला आग लागल्याने कोट्यवधींचे नुकसान झाले आहे. घाणेगाव कौळाने येथील तीन युवकांनी आपल्या मेहनतीने अगरबत्ती निर्मिती करण्याचा कारखाना उभारला होता. व्यवसाय उभारणीसाठी पैसा उपलब्ध नसल्याने व बँकांनी देखील कर्ज देण्यास नकार दिल्याने घरच्या जमिनी विकून पैसा उभा केला होता व तुळस अगरबत्ती नावाने कारखान्याची निर्मिती केली. या व्यवसायाच्या माध्यमातून तीस ते चाळीस लोकांना रोज रोजगार मिळत होता. परंतु अचानक एका रात्री या कारखान्याला आग लागली आणि सर्व काही जळून खाक झाले. यामध्ये सर्व मशिनरी, कच्चा माल सहित कोट्यवधींचा मुद्देमाल जळून खाक झाला होता. याची माहिती बारा बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक बंडूकाका बच्छाव यांना मिळताच मानक्याचे सरपंच स्वप्नील देवरे यांना सोबत घेत घटनास्थळी भेट दिली. घटनास्थळी संपूर्ण पाहणी केल्यानंतर बंडूकाका बच्छाव यांनी या तरुणांचे सांत्वन करत नवीन उभारणीसाठी प्रोत्साहन दिले.
निष्ठा आहे आणि तिघी मित्रांमध्ये, भावांमध्ये एकोपा चांगला आहे. जिथे मेहनत आहे आणि इमानदारी आहे तिथेच प्रगती आहे. त्यांनी त्यांची पात्रता सिद्ध केली की त्यांच्यामध्ये जिद्द आहे, कारण म्हणजे ते त्यांच्या मेहनतीत पासच आहे. अशी होतकरू लेकरं फार थोडी असतात, त्या थोड्यांमधले मायबाप आहे. हा पंचावन्न हजार.
एकाची पंचावन्न हजार.
असे टोटल किती मशीन होते?
ते पूर्ण सत्तावीस आहेत इकडचे, तिकडचे धरून सत्तावीस.
सत्तावीस.
तिकडच्याची कॉस्ट जास्त आहे.
ते मॅन्युफॅक्चरिंग मेन मशीन आहेत ना,
ते मॅन्युफॅक्चरिंग
त्यांची किती किंमत?
त्यांची एक दोन लाख एकोणसाठ हजार एकाची.
ते किती होते?
ते आठ.
हा मटेरियल एक
होतं आमचं म्हणून.
हे पंधरा सोळा लाख ना माल रेडी होता पर्यंत.
सव्वा कोटी, एक सव्वा कोटीचं नुकसान आहे. आणि ऑर्डर गेल्या दादा, तुम्ही नातेवाईकांकडनं आणलेला व्याजाचा पैसा, ते मीटर, सगळ्याच गोष्टी आल्या ना.
तेच मार्केट मार्केटिंग कोलॅप्स होईल, बाकी काही.
ऑर्डर खोल्या. या ठिकाणी भेट देण्याचा विषय असा की आपल्या मालेगाव तालुक्यातील घाणेगाव कौळाने हे अतिशय बॉर्डरवरचं गाव आहे आणि ह्या खेडेगावामध्ये ह्या ठिकाणी अगरबत्ती निर्मितीचा कारखाना होता आणि हा कारखाना एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की हे आता ही न्यूज आल्यानंतर कळलं की हा कारखा ह्या कारखान्यामध्ये जवळपास साठ सत्तर लोकांना रोजगार दिला जायचा. ही ग्रामीण भागातली लेकरं यांनी स्वतःच्या घरामध्ये एक युनिट चालू केलं. त्यांना ऑर्डर वेळेवर पूर्तता केल्यामुळे बॉम्बेहून मोठ्या प्रमाणात ऑर्डरी मिळू लागल्या. त्यांच्या रेग्युलर कामकाजामुळे, इमानदारीमुळे आणि वेळेवर डिलिव्हरी देण्यामुळे. ही स्टिक इथे मिळत नाही, आपल्या देशामध्ये तयार होत नाही, तर ही चायनालाच हा बांबू तयार होतो. चायनाहून हे रॉ मटेरियल आणायचे आणि त्यांच्या ह्या कुशल कामकाजामुळे बघता बघता त्यांनी हे युनिट अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी चालू केलेलं आहे. जवळपास कुठल्याही बँकेने त्यांना मदत केली नाही तरी त्यांनी हताश न होता या तरुणांनी स्वतःची जमीन गहाण ठेवून कॅनडा बँकेकडनं फक्त दहा लाख रुपये घेऊन आज या ठिकाणी कोटी रुपयाची ही फॅक्टरी उभी केली. अगरबत्तीचा माल होता, रॉ मटेरियल होतं, हे सगळं बघितलं तर ह्या लेकरांचं एक कोटी रुपयाचं जवळपास नुकसान झालेलं आहे. त्यांच्या ऑर्डर बघितल्या, ज्या कंपन्या, ज्या सर्टिफाईड कंपन्या आहेत, नामवंत कंपन्या आहेत, त्यांनी दिलेल्या ऑर्डर, तर बँकेने यांना मदत करायला हवी होती, कर्ज द्यायला हवी होतं. यांनी बापदादाच्या जमिनी विकून छोटेखानी जमिनी तारण ठेवून हा व्यवसाय थाटलेला आहे. तर आज त्यांच्यावर वाईट प्रसंग आलेला आहे. या प्रसंगामध्ये आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत. सन्माननीय तहसीलदार साहेबांना, प्रशासनाला विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट द्या आणि काय वस्तुस्थिती आहे ती बघा आणि याच्यामध्ये ह्या लघु उद्योगांना होत करू तरुणांच्या पाठीशी उभे राहा, त्यांना सहकार्य करा. हेच मी आजच्या प्रसंगी या आपल्या PrabandhBhumi चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो.
यावेळी या तुळस अगरबत्तीच्या संचालकांनी घडलेल्या घटनेसंदर्भात माहिती दिली.
मशीनवर स्टार्टअप केला होता. नंतर हळूहळू वाढत गेला. एकाचे दोन मशीन झाले, दोनाचे तीन झाले. नंतर आम्ही नाशिकला एक्सपोर्ट माल करत होतो, पण नंतर मुंबईला ऑर्डर मिळाल्यामुळे आम्ही इकडे मोठं युनिट केलं. सगळा पैसा स्वतःचा लावला, फक्त एक दहा लाखाचं कर्ज ते कॅनरा बँकेकडून आम्ही घेतलं. नंतर असं शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आमची कंपनी पूर्ण कोलॅप्स झाली. बाकी मटेरियल आम्ही सगळं चायना आणि मुंबईवरून मागवत होतो, एक्सपोर्ट करत होतो.
ये
बांबूस्टिक होती, परत प्रेमिक्स होतं, बर्निंग पावडर वगैरे,
मशिनरी आणली टिंबर.
मशिनरी
रेडी अगरबत्ती होती आमच्याकडे.
आणि रेडी अगरबत्ती बारा टन होती, ती काल जाणार होती ऑर्डरला.
साधारणतः किती नुकसान असेल?
साधारणतः ऐंशी लाखापर्यंत ते एक कोटीपर्यंत नुकसान आहे.
झालेल्या घटनेची गंभीरता ओळखून मालेगाव तहसीलदार देवरे यांना बंडूकाका बच्छाव यांनी कॉलद्वारे संपर्क करून घटनेची माहिती दिली व संबंधित नुकसानग्रस्तांना मदतीची विनंती केली आहे.
तहसीलदार साहेब कुठे ऑफिसला आहेत का बाहेर? बर, एक विनंती अशी होती की आपल्याच तालुक्यातलं कौळाने गाव ज्या ठिकाणी लघु उद्योग होता त्या पोरांनी स्वतःच्या पायावर उद्योग चालू केला होता, शेतकऱ्याच्या, अल्पभूधारक शेतकऱ्याच्या लेकरांनी. आणि तो उद्योग तो यस तो उद्योग आहे ना त्यांनी म्हणजे शून्यातनं स्वतःच्या बलबुत्यावर डेव्हलप केला. या स्पर्धेच्या युगामध्ये बॉम्बेहून त्यांना रोजची ऑर्डर होती, बारा टनाची ऑर्डर त्यांना जवळपास महिन्याला पंधरा दिवसाला असायची.
नाही नाही, दुसऱ्या दिवशी.
नाही, साठ टन ऑर्डर.
साठ टन महिन्याला ऑर्डर होती त्यांना, बारा टन दोन दिवसामध्ये त्यांना सप्लाय करायचं. आणि इथे जवळपास ग्रामीण भागात आता दुष्काळ आहे, तर जवळपास चाळीस पन्नास महिलांना बी रोजगार होता, काही पोरांना रोजगार होता, जवळपास शंभर एक जणांना रोजगार होता. त्यांचं दुःख आणि पीडा एक आहे की त्यांनी घरात हा उद्योग चालू केला आणि बँकांकडे हाक मारली, एकाही बँकेने त्यांना मदत केली नाही. बापदादाची जमीन तारीन ठेवली आणि काही विकली आणि त्याच्यातनं तिन्ही पोरांनी एकत्र येऊन हा उद्योग चालू केला. शिकलेल्यांना म्हणजे काही ठिकाणी बी एम ई होऊन पोरं बापदादांना
बेरोजगारांना चांगला उद्योग मिळून झाला तो.
हा आणि म्हणजे डिग्र्या घेऊन लोक आई बापांना भार होतात. हे लेकरं बारावी I T I झालेले स्वतःच्या अभ्यासूपणाने शहरामध्ये फिरले, काय काय गरज आहे ती ओळखली आणि ते आपल्या गावी चालू केलं आणि स्वतःच घराचे आधार झाले, तर गावातल्या बी ज्यांना काम नाही त्यांनाही आधार झाले. एक कोटी रुपयाचं नुकसान आहे.
काकासाहेब, ऐका ना, मी आज मी कलेक्टर ऑफिसला पाठवून देतोय काकासाहेब.
हा कलेक्टर ऑफिसलाही पाठवून द्यायचं. त्यांची जी पीडा आहे ना, बँक फक्त शासन हे फक्त घोषणा करतं न्यू कमरांना या सबसिडी देऊ, पण याच्यामध्ये तुम्हाला मायबाप व्हावं लागेल.
हो
आम्ही सगळे ग्रामस्थ येतो, एका बँक मॅनेजरां दोन चार बँक मॅनेजरांच्या मीटिंग लावून त्यांना तातडीने मी पण राहतो आणि त्यांना काही बँकेच्या कंडिशन असतील ना, थोडीफार सिक्युरिटी त्यांची असेल, त्यांच्या नातेवाईकांची असेल, मी काही मार्ग काढतो, पण ह्या लेकरांना आपल्याला उभारी द्यायची आहे.
नक्की नक्की ना काकासाहेब, काही अडचण नाही. नक्की काका.
पण याच्यावर मायबाप तुम्हाला म्हणजे देव मामलेदारांसारखी मी तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला बँक मॅनेजरांना बोलवायचंय आपल्याला.
नक्की नक्की, मी शंभर टक्के मदत करतो आणि ते प्रस्तावाचा पण पाठपुरावा करतो.
येस मायबाप आपल्या
या तुळस अगरबत्तीच्या संचालकांच्या म्हणण्यानुसार नाशिक जिल्ह्यातून विदेशात अगरबत्ती एक्सपोर्ट करणारी ही एकमेव कंपनी होती.
कोरोना लागण्याच्या आधी आपण एक महिन्याआधी युनिट चालू केले होते एक मशीनपासून. तेव्हा पण आमचे पैसे स्वतःचे नव्हते. आम्ही थोडं बचत गट वगैरे असे काढून पैसे जमवून आम्ही पहिले मशीन्सवर स्टार्ट केलं होतं. पण कोरोना लागल्यामुळे या चार मशीन आमचं युनिट बंद होतं चार महिने. तर आम्ही नंतर चालू केलं, मार्केटिंग वगैरे चांगली भेटायला लागली. काही मटेरियल आम्ही मिक्सिंग वगैरे करून बाहेरून पावडर मागवून स्वतःचा सिक्रेट फॉर्म्युला एक तयार केला की तो कमी सेंट पिल आणि जास्त सेंटेड अगरबत्तीचा सुगंध येईल असं काहीतरी तयार केले. आणि बाहेर एक सॅम्पल पाठवला दोन तीन खोके श्रीलंकासाठी मुंबईवरून. दोन तीन डीलर मुंबईचे पण ओळखीचे, आम्ही सोबत मिळूनच काम करतो. आता हे आमचं सगळं मटेरियल मुंबईला जातं, मुंबईवरून एक्सपोर्ट डायरेक्टली श्रीलंकाला होतं. असं आम्ही डायरेक्ट नाशिक जिल्ह्यात पहिली कंपनी आहे की ती आपण एक्सपोर्ट करतो बाहेर देशात डायरेक्ट बॉक्समध्ये.
म्हणजे ह्या लेकरांचा उत्साह आणि अभ्यासूपणा बघितला, जिद्द बघितली तर ही निश्चितपणाने कौतुकास्पद बाब आहे. रॉ मटेरियल त्यांना इथे अवेलेबल नाही, रॉ मटेरियल ते बाहेरून चायनाहून मागवतात आणि चाय श्रीलंकेमध्ये आपल्या नाशिक जिल्ह्यातनं या ता मालेगाव तालुक्याचा अगरबत्तीचा माल एक्सपोर्ट होतो. ही मालेगावकरांसाठी आणि आपल्या पंचकृषीसाठी मोठी अभिमानास्पद बाब होती. दुर्दैवाने त्यांच्या ह्या सगळ्या उद्योगाला दृष्ट लागली, परंतु त्यांनी बँकेने साथ दिल्या नाही तरी सुद्धा स्वतःच त्या ठिकाणी जो पैसा कमवला, जी दोन पैसे आले, ऑर्डर वाढली की तोच कमवलेला पैसा तिथे लावायचा आणि जवळपास आज एक कोटी रुपयाचं भांडवल त्यांनी लावलं स्वतःच्या पायावर. अनेक लोक, अनेक विद्यार्थी हे शिकून आणि रडत बसतात, आम्हाला काही मदत नाही, आम काय काही हे नाही, पण ते रडत न बसता लढत बसले आणि लढता लढता एवढे मोठे यशस्वी झाले.
एकंदरीत बघितल्यावर शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या या तरुणांच्या डोक्यावरील छतच गेल्याने ते खचून गेले होते. त्यांना प्रोत्साहन मिळावे व ते पुन्हा यातून सावरून पुन्हा नव्याने उभे राहावे या हेतूने बंडूकाका बच्छाव यांनी दिलेली भेट महत्त्वाची ठरली. तसेच बँकांकडून कर्ज मिळावे यासाठी व प्रशासकीय व इतर कोणत्याही मदतीसाठी मी आपल्यासोबत सदैव उभा राहील असा शब्द देखील बंडूकाका बच्छाव यांनी यावेळी दिला आहे.
दुर्दैवाने त्यांच्या ह्या कामकाजाला दृष्ट लागली आणि हा सगळा अनुचित प्रकार घडला आणि त्यांचं स्वप्नांवर पाणी फिरलं मी असं म्हणेन. परंतु मी एक या ठिकाणी नम्रपणाने सांगेन की तुम्ही हतबल न होता हाच हौसला ठेवा, सगळं गाव आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, या काव्य ओळीप्रमाणे स्वाभिमान आणि मेहनतीने या तरुणांनी उभारलेला व्यवसाय कोलमडत असताना त्यांच्या पाठीवरती हात हवा होता आणि तो हात बंडूकाका बच्छाव यांनी त्यांच्या पाठीशी दिल्याने त्यांना या संकटातून उभारण्यासाठी बळ मिळेल हे मात्र नक्की. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी bureau report team, PrabandhBhumi news Maharashtra.